नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकार सामान्य कास्तकार बांधवांना देणार चाळीस हजार रुपये. मग मोदी सरकार सामान्य कास्तकार बांधवांना चाळीस हजार रुपये का देणार? मोदी सरकार सामान्य कास्तकार बांधवांना चाळीस हजार रुपये कधी देणार? याच्याबद्दल आपल्या सर्वांना जर सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता सामान्य शेतकरी मित्रांना मोदी सरकार देणार चाळीस हजार रुपये. मग सामान्य कास्तकार बांधवांना मोदी सरकार चाळीस हजार रुपये कधी देणार आणि मोदी सरकार सामान्य कास्तकार बांधवांना चाळीस हजार रुपये का देणार? चला तर मग आपल्या मनातील या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, मोदी सरकारने एक ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय, ज्याची घोषणा आपल्या असणारे देशाचे जे माननीय कृषी मंत्री आहे शिवराज सिंग चौहान यांनी या ठिकाणी जाहीर केले. शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केली की जे कोणी वंचित आपले कास्तकार बांधव आहेत की ज्यांना आत्तापर्यंत प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता मिळालेला नाही, त्या कास्तकार बांधवांना त्यांचा सर्व असणारा हप्ता मिळणार. मी तुम्हाला समजावून सांगतो की समजा आतापर्यंत तुम्ही पात्र असून देखील तुम्हाला एकही हप्ता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा मिळाला जरी नसेल तरी देखील आता तुम्हाला आता जो हप्ता झालाय तो एकोणीसावा होता आणि आता जो पुढचा हप्ता येणार आहे तो विसावा आहे. तर आतापर्यंतचे वीस हप्ते गुणिले दोन हजार म्हणजे आपल्या सामान्य कास्तकार बांधवाला की ज्याला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमधून आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही त्याला विसावा हप्ता जेव्हा मिळणार त्यासोबत मागचे एकोणीस हप्ते मिळणार. म्हणजे सामान्य कास्तकार बांधवाला मोदी सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आता चाळीस हजार रुपये देऊ केले जाणार आहेत.
मग आता तुमची चिंता मिटली असेल की ज्या कास्तकार बांधवांचं आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन वगैरे झालेलं नाही तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, तुम्हाला हे मागचे पूर्ण हप्ते मिळणार आहेत. ही सध्याची आनंदाची वार्ता. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाची आणि शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.